असं मी पोरं पोरं विहिरीच्या साईडला बसलो होतो, पण लय गरमायलं, हाणल्या उड्या. दिवस मावळला होता तरी पण म्हणलं बघूया. वरीच कुत्र्याची तळमळ उठायला लागली की मी खाली उडी हाणल्यामुळं. पलीकून माडी पळत आली. विचारलं, डॅडू पोहू का? आता सकाळी तर पोहली होती, पण पवायचं तर पोह. हाणली उडी. लेकरू बघत बघत लय मोठं दिसायला लागलंय. मस्तपैकी माझ्यासोबत स्पर्धा करायला लागली. पोहण्यामध्ये एकदम फास्ट झालेली आहे. पण आईवडिलासाठी लेकरू म्हणजे लहानच असते. भारी वाटते लेकरांसोबत वेळ घालवायला. काय दिवस फास्ट गेले. 4 वर्षाचे असताना ह्याच विहिरीमध्ये पोहायला शिकू लागलो, तेव्हा म्हणतात डॅडू डॅडू धरा. आणि आज धरायची गरज नाही, माझ्यापेक्षाही फास्ट पोहायला लागली. काय पाहिजे असते अजूक आईवडिलाला? लेकरू आपल्यापेक्षा फास्ट असावा. चला, काहीतरी आनंदी, काहीतरी वेगळं. ओके, धन्यवाद.